एक जण चला.
त्यांना नाही.
हे आम्ही एवढ्याला नाही सोडू शकत.
नाही नाही सोडू शकत. आम्ही इथेच करतो. जावा, बोलवा पोलिसांना.
इथं बाहेर चला मग तुम्ही
नाही, आम्ही इथेच. पोलिसांना बोलवा, मला अटक करा.
100 नंबर अटक कर.
हा.
तुम्ही काय करायचं करा, बोला.
तुम्ही पोलिसांना बोलवा.
मी इथं नाही गाडी इथं तुम्हाला बोला ते.
नाही, आम्ही इथेच काढणार. तुम्ही पोलिसांना बोलवा. नाही, मला गरज नाही. माझं हे माझं आहे, BST माझी आहे.
ना माझं आहे ना, मग तुम्ही एकदा तुम्ही
नाही, माझं तुम्ही सेवकात, मालकाला विचारू शकत नाही.
हा.
हा हो, ही नोटीस आहे. ये देखिए, ये नोटीस है. बीएसटी ने नोटीस दिया है 17 तारीख को.
एकदा तुम्ही बाहेर करू शकता ते.
नाही, मला इथेच करायचं.
ते तर करू नाही शकत तुम्ही.
तुम्ही मध्ये म्हाताऱ्याला अडथळा, तुम्ही अडथळा करताय.
हे म्हाताऱ्याला तुम्ही बाहेर काय तुम्हाला मी सांगितलं ना, तुम्हाला सांगितलं ना, ऐकून घ्या.
मी इथेच काढणार. मला पकडा, जेलमध्ये घेऊन जा. नाही ऐकत, नाही ऐकत, नाही ऐकत.
मोबाईल
तुम्ही हात लावायचा नाही.
मी तुम्हाला सांगतो ना, ऑन ड्युटी जर तुम्ही अंगाला झटलात ना,
तुम्ही हा मी तुम्ही ऑन ड्युटी नाहीच आहात. तुम्ही बेकायदेशीर काम करतात.
मी काय तशी तुम्हाला
तुम्ही माझ्या मोबाईलला तुम्ही हात लावू शकत नाही. तुम्ही पोलिसांना बोलवा. LT मार्ग बाजूला आहे. हा, तुम्हाला अधिकारच नाही. तुम्ही सेक्युरिटी आहे.
तुम्ही सेक्युरिटी, तुम्हाला अधिकार कोण दिला? कोणाच्या इथं
माझा आहे बीएसटी. तू नोकर आहेस माझा. बीएसटीचे पब्लिक सर्वंट आमचे नोकर आहेत, टॅक्स पेयर.
असतं ना.
हा, यांनी नोटीस दिलेली आहे.
आता मला बाहेर जाऊ दे ना, ते अंगाला झटून टाकणार, मी तुमच्या अंगाला झटन.
हा नाही, हा हा,
हे सांगतो, तुम्ही ऑन ड्युटी कॅमेरा सांगतो, माझ्या जर अंगाला झटलं मी तुमच्या अंगाला झटन.
मी तुमच्या अंगात झटकतच नाही. तुम्ही हा मला तुमच्याशी वैरच नाहीये.
हा, कॅमेरा चालू असतो सांगतो.
मुंबई नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक यांना आवाहन करतो की अडानी, टाटा पॉवर, टोरेंटो, बीएसटी यांना कुठल्याही प्रकारचा स्मार्ट मीटर लावण्याचा अधिकार नाही आहे. मी तुम्हाला डॉक्युमेंट दाखवले आहेत. 2 ते 3 दिवसात आम्ही MRA police स्टेशनला जनरल मॅनेजर बीएसटी आणि ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर सिटी यांच्यावर आम्ही FIR register करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.